Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
विधानसभा निवडणुकीचा निकाल आल्यानंतर EVMवर शंका जे संशय जे आहेत ते उपस्थित केल्या जात आहेत. आपल्याकडे आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे वर्सोवाचे जे कॅन्डिडेट आहेत समीर देसाई ते आहेत. राजसाहेबांची तुमची भेटही आज झालेली आहे आणि EVMचा मुद्दा तुम्ही उपस्थित करताय, काय कारण आहे त्याच्यामध्ये?
जी 2019ला मी उमेदवार म्हणून लढलो होतो वर्सोवातून, त्यावेळेला ज्या मतं होती 2019ला मला 5037 मतं होती आणि यावेळेला कुठेतरी आपण जे काम करतो, एक उमेदवार म्हणून मागचे 5 वर्ष काम केलंय, पक्षातर्फे खूप चांगली मदत झाली होती आणि तरी यावेळेला काउंट न वाढता आपल्याला पुन्हा गेल्या वेळचा रिझल्ट 5037 आलाय, जे कुठेतरी शंका घेण्याची तिथे जागा आहे.
आपण पक्षासमोर ही बाब उपस्थित केलेली आहे. राजसाहेबांनी काय सांगितलं आपल्या?
नाही, मी साहेबांना माहिती दिलेली आहे आणि साहेबांना पण ही माहिती आहे की कुठेतरी या सर्व गोष्टींमध्ये काहीतरी गफलत झालेली आहे.
तुम्ही ती यादी आम्हाला दाखवू शकता की 2019 मध्ये किती मतं मिळाली होती?
आपल्याला 2019ला 5037 जी आहे ते काउंट होतं 2019ला
2019ला दिसत आहेत 5037.
आणि आता आपण
आपण sandesh desai इथे बघाल, 2024ची जी निकाल इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर आहे तिथेही 5037. सर, हे जे एक्झॅक्ट मॅचिंग फिगर आहेत ते आपल्याला 2019 आणि 2024ची जे आहे मतं ते दिसून येत आहेत. एक तर आपण म्हणू शकतो की तुमचे जे मतं आहेत ते एकदम निष्ठावंत आहेत, एकही मत पुढे मागे गेला नाही, नाहीतर काही टेक्निकल अडचण आहे.
नाही, निष्ठावंत तर आहेत, पण आम्हाला असं होतं की एक 25,000 पर्यंत जाण्याचे 100% चान्सेस होते. आम्ही तयारी केली होती, हवा होती, लोकांना अँटी इन्कम्बन्सी होती आमच्या विभागामध्ये, तरी त्यांची मोदी लाटेमध्ये 2014ला जे मतं आली नव्हती ती पण ह्या वेळेला त्यांच्या ह्याच्यामध्ये 62,000 पर्यंत गेली. हे कुठेतरी खटकण्यासारखी गोष्ट आहे.
धन्यवाद. तर आपण म्हणू शकतो की जे काय निकाल आलाय महाराष्ट्राचा त्यानंतर प्रश्न उपस्थित होत आहेत आणि वर्सोवाचे जे कॅन्डिडेट आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे त्यांनीही असा एक प्रश्न उपस्थित केला आहे. कॅमेरा पर्सन साई प्रसाद पाटील सोबत मुस्तफा शेख, Mumbai Tak.